नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरात आज तब्बल अकरा तास वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. बदलापूर पूर्व परिसरात खरवई येथील इन्कमरचा देखभाल दुरुस्तीचं काम आज घेण्या हाती घेण्यात आलं होतं आणि त्यासाठी आज पाच तास विद्युत विद्युत पुरवठा महावितरण र खंडित करणार होतं. परंतु पाच तास सांगून आज तब्बल अकरा तास महावितरणच्या माध्यमातून हा विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला आणि त्याचा परिणाम जर आपण बघितला तर स्थानिक पोलीस स्टेशन असू द्यात, नगरपालिका असू द्यात किंवा ग्रामीण हॉस्पिटल असू द्यात, या सर्वावर पडल्याचंच आपल्याला पाहायला मिळालं. तसेच इतर नागरिकांना देखील विविध समस्यांना यामुळे सामोरं जावं लागलं. महावितरणच्या माध्यमातून दर शुक्रवारी मेंटेनन्सचं काम हाती घेण्यात येतं आणि त्यासाठी काही तास अ, विद्युत पुरवठा खंडित करण्यात आहे खंडित करण्यात येतो. परंतु आज तब्बल अकरा तास विद्युत पुरवठा खंडित करण्यात आल्यामुळे अ, बदलापूरकरांना रात्रीच्या वेळेस देखील अंधारात राहावं लागलं. आपण जर बघितलं तर काही दिवसांपूर्वी विरोधी पक्ष असू द्यात किंवा सत्ताधारी पक्ष असू द्यात, दोन्ही पक्षांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना याबाबत जाब विचारला होता. काही दिवसांपूर्वी अ, सत्ताधारी पक्षांनी देखील जाब विचारला होता आणि जर तुम्ही लवकरात लवकर ही याबाबत अ, कामकाजाबाबत सुधारणा केली नाही तर अ, उग्र आंदोलन आम्ही छेडू असा इशारा देखील त्यांना देण्यात आला होता. परंतु त्यांच्या इशाऱ्याला देखील आता केराची टोपली हा महावितरण अधिकाऱ्यांनी दाखवली असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. थोड्या वेळाआधी अ, महावितरणच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता अ, आनंदनगर येथील मोरवलीचं काही काम बाकी होतं, त्या कामामुळे आज विद्युत पुरवठा ख- खंडित केला असल्याची माहिती त्यांनी आप आपल्याला दिली. त्यामुळे महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांना सातत्याने विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे विविध समस्यांना या ठिकाणी सामोरं जावे लागते. आता महावितरण का त्याच्या कार्यपद्धतीमध्ये काही सुधारणा करते की वारंवार असाच विद्युत विद्युत पुरवठा खंडित करण्यात जाते खंडित करत जाते, हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन ओनप तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.